चौथ्या दिवशी शेतकरी चिंतामण पवार यांचे आमरण उपोषण स्थगित. उपोषणाच्या मागण्यांवर कारवाई करण्याचे तहसीलदार उत्तम कुंभार यांच्याकडून लेखी पत्राद्वारे आश्वासन. रायगडच्या सुधागड तालुक्यातील भैरव येथील पीडित शेतकरी चिंतामण पवार यांच्या सर्वे नम एकशे चार व एकशे सहा ब तेरा या स्वतःच्या मालकीच्या जमीन मिळकतीवर बेकायदेशीररित्या बांधकामे करून अतिक्रमण केले असल्याचा बिल्डर पागूर देसाई यांच्यावर आरोप करून याविरोधात शेतकरी चिंतामण पवार हे सोमवार दि पूर्णांक नऊ शतांश रोजीपासून तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषणास बसले होते.
हा मगाशी जिल्हाधिकारी आणि प्रांत ऑफिसर त्या दोघांनाच दिलं. त्यांनी खरं तर हा मुद्दा जो प्रतचा आहे तो होता उपसंचालक भूमी अभिलेख अलिबाग, त्यांना प्रत रवानाच दिले नाही.
केलं आहे, त्याबद्दल प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. Thank you.
नाही नाही, राहू दे त्यांनी.
उठू नका तुम्ही जरा.
करताना आज सध्याच्या काही गोष्टी आपल्याला त्यांच्या आपल्या आपल्या काही गोष्टी त्यांना आपण निदर्शन आणून देतो. हा जो बिल्डर जो कोण आहे हा बिल्डर वारंवार आपल्याला फक्त फसवणूक करतो. त्यांचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे होता, तो मोबदला मिळाला नाही. हे सर्व गोष्टी होत असताना तिथे बेकायदेशीर बांधकाम कसं केलं, अप्रत वगैरे डुप्लिकेट कशी बनवली गेली, तिथं घसरपट्टी असेल असेल उतारा असेल, हे चुकीच्या पद्धतीने कसं करण्यात आलं, या सर्व गोष्टी आपल्या मागण्या होत्या. तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी संबंधित जे काही कोण अधिकारी असतील, जे कार्यालय असतील, त्या कार्यालयाने त्यांनी पत्र काढलेले आहे. आपल्या मागणीला त्यांनी चौकशी करून त्यांचा अहवाल त्यांनी मागवलेला आहे. त्या अहवालानुसार आपल्याला त्याच्यामध्ये काकाशी चर्चा केली. काका त्याच्यामध्ये बाबा ठीक आहे बाबा, तुम्ही जर तुम्ही आम्हाला चौकशी करून काही अहवाल देत असाल आणि संबंधित लोकांच्यावरती जर कारवाई करणार असाल तर मी आजचा हा जो माझा आमरण जे उपोषण आहे तो मी स्थगित करतो. परंतु स्थगित करत असताना आम्ही साहेबांना म्हणलो होतं का आम्हाला एक टाईम बाउंड द्या. काही बंधनं असतील, काही त्यांना काही अडचणी असतील, म्हणून ते काय आपल्याला ते टाईम बाउंड देऊ शकत नाही. परंतु काकांचं म्हणणं असं आहे की हे उपोषण साहेबांकडे जे आम्हाला आशा आहे, साहेब आमच्या आशा पूर्ण करतील. म्हणून काकांनी त्याच्यावरती ते पत्र देत आहेत का सदरील जे उपोषण आहे माझा महिनाभरात जर सुटला नाही, येत्या दहा जुलैपर्यंत जर हा मला जर न्याय मिळाला नाही, याच ठिकाणी मी पुन्हा माझं उपोषण चालू करणार आहे, अशी काकांची मागणी आहे. बरोबर आहे
अधिकाऱ्यांनी जे कारवाई करण्याचं जे पत्र दिलं त्या पत्राच्या आधारावरती आम्ही आता स्थगित करतो.
ते आपण लेखी
झालं ना आता.
ते लेखी स्वरूपात देऊ ना आपण.
आता त्याच्यामध्ये आता वंचित बहुजन आघाडीचे मोरे साहेब, चिंतामण काका यांनी जे काही मुद्दे मांडलेले आहेत, त्या मुद्द्याच्या अनुषंगाने त्यांचे जे काही विषय आहेत ज्या ज्या डिपार्टमेंटशी संबंधित आहेत, मोरे साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी चिंतामण साहेब यांच्या माध्यमातून आपण त्यांना लवकरात लवकर न्याय कसा मिळू मिळेल या पद्धतीने आपण प्रयत्न शंभर टक्के करणार आहोत. काही गोष्टी मर्यादा असते, न्यायालयीन प्रक्रिया असेल किंवा काय असेल, तर ती जरी असली तरी त्यांना लवकरात लवकर कसं परत उपोषणाची वेळ येणार नाही कसं हे आपण बघणार आहोत. पण यासाठी मी एकटा काय करू शकत नाही, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आवश्यक आहे. आपण सगळ्यांनी मिळून चिंतामण काकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. म्हणजे त्यांची जी रास्त जी मागणी आहे, न्यायिक मागणी आहे, लिगल मागणी आहे, ती आपण जी असेल ती त्या त्या फोरमला त्या त्या फोरमच्या माध्यमातून.